नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच Saaku तुमचं पुन्हा एकदा ZIVA STUDIOS चॅनलवर Zindagi Vasool सदरामध्ये स्वागत करतो. तुम्ही बघत असाल मी Charyn Canyon या ठिकाणी आहे. Charyn Canyon म्हणजे हे नॅचरली स्थापन झालेलं कॅन्यन आहे, जे की हजारो लाखो वर्षांपूर्वी आहे असं म्हटलं जातं. काही सायंटिस्टचं तर असं म्हणणं आहे की 1.2 मिलियन इयर्स अगो हे स्थापन झालेलं आहे. मी आता एका व्हॅनमध्ये आहे, त्याला UAZ mini pass असं म्हटलं. आणि तिचं रंग बघताल तुम्ही दगडांचा तर तो पूर्ण लाल आहे आणि एका वेगळ्या प्रकारे हे कॅन्यन तयार झालेलं आहे. तिकडची बाजू पण मेघल दाखवू शकतो आता. आणि बसमध्ये ही एवढी लोकं अशी बसलेली आहेत सगळी, मिनी बस. आणि येताना साधारणतः 3 किलोमीटरचा आपण खाली हाईक करत आलो आणि आता वरती जाताना मात्र आम्ही बसमधनं जातोय. त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे दिसतंय. Grand Canyon म्हणजे जे काही USमध्ये ते ऐकलं असेल तर त्या तशाच पद्धतीचं डेली आहे. परंतु कुठलं भारी कुठलं नाही याचं मी आत्ता उत्तर अजिबात देणार नाही. त्याचं कारण म्हणजे प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल असते आणि हा एक चांगला फील आम्ही घेतला की येताना हाईक करत आलो आणि जाताना मात्र आत्ता आम्ही या गाडीतनं जातोय. त्यामुळे तुम्ही पाहू शकता सगळे लाल रंगाचे ही दगडं आहेत. तर Charyn river ही जी काही US आपलं सॉरी ही चायनामधनं इथपर्यंत आली आहे, कझाकिस्तानपर्यंत हजारो किलोमीटरचा हे करत आणि एका छोट्या बोगद्यातनं पाहता ही बस जाणार आहे. मी जर इथे उभं राहिलो असतो तर पूर्ण लागली असती खतरनाक पद्धतीने. ही पाहू शकता कशी सुंदर पद्धतीने हा थोडंसं छोट्या बोगद्यात ट्रक काढतोय आणि ट्रक काढलेली आहे. अशा पद्धत जबरदस्त. सो इथे तुम्ही पाहू शकता कसे आहेत. इथे फारसा पाऊस पडत नाही. अल्माटीपासनं 200 किलोमीटरच्या अंतरावर हे आहे. यानंतर Kolsay लेक्स आणि काय Kaindy लेक्स अशा दोन ठिकाणी सुद्धा आम्ही ही जाणार आहोत. व्हर्च्युअल पद्धतीने यूट्यूबच्या व्ह्युअर्ससाठी हे खास व्हिडिओ मी हे शूट करतोय.
गाडीचं काहीतरी तुटलंय की काय असा एक आवाज इथं आता सुरू झाला आहे. परंतु ही गाडी इतकी टणकट आहे, ह्याला UAZ mini buses असं म्हटलं जाते. खूप छान पद्धतीने ही सफर आम्ही जगतो आहोत. ते मित्रांनो, Kazakhstan मध्ये आलात तर ही वन डे टूर जी की 16 पासांची आहे, साधारणतः 4-4,500 रुपयाची प्राईस पडेल. सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो की तुम्ही इथे आलात. एक व्हर्च्युअल जर्नी मी तुम्हाला देऊ शकली आणि त्यातनं हे ग्रँड कॅनियनसारखे असणारे Charyn कॅनियन, Kazakhstan एशियामधले, एशियात फार कमी कॅनन्स आहेत, त्यातले हे कॅनन मी तुम्हाला दाखवू शकलो. तर तुम्ही ZIVA STUDIOSच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you, bye.